नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज रविवार असल्याकारणाने बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद आहेत आणि थोडं मी पण बाहेरगावी असल्याकारणाने ज्या पण बाजार समित्या आहेत मित्रांनो चालू, त्याचा व्हिडिओ बनवणं सध्या शक्य हे नाही आहे. मात्र उद्यापासून जसे मित्रांनो सोमवारी बा बाजार समित्या खुलतील तसं आपण कांदा बाजार भावाचं आपलं जे अपडेट आहे हे देणं मित्रांनो आपलं सुरू हे राहणार आहे. आणि बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकरी बा बांधवांच्या अशा कमेंट येत आहेत की उद्या कांदा बाजार भाव काय खुलू शकतात, उद्या कांदा बाजार भाव पुन्हा वाढतील की कांदा बाजार भावात उद्याला घट येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो बघा, आता या मागील हप्त्यात कांदा बाजार भाव चांगल्या प्रमाणे शेतकऱ्यांना मिळाले. महाराष्ट्रात लासलगाव लासलगावला मित्रांनो चौतीसशे पस्तीसशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे शेतकऱ्यांना मिळाले आहेत. कारण मित्रांनो महाराष्ट्रात कांद्याला मागणी आहे. जर आपण इतर जर आपण साऊथचा आणि जर उत्तर भारताचा जर विचार केला तर या दोन्हीच्याही तुलनेत महाराष्ट्रातील कांद्याला आणि महाराष्ट्रात कांद्याला मागणी असलेली आपल्याला दिसून येत आहेत. म्हणून मित्रांनो अशीच ही मागणी टिकून ठेवा. आपला जो कांदा विकायचा आहे हा थोड्या थोड्या प्रमाणे आपण बाजार समितीत आणा. आणि मी तुम्हाला जे मागील दोन तीन ते दोन ते तीन दिवसापासून सांगत आहे ते म्हणजे कृपया कच्चा कांदा हा आपला उपटू नका आणि तो मार्केटमध्ये नेऊ नका. आपण जर मित्रांनो असा कच्चा आणि जर असा असा जर मित्रांनो डॅमेज स्वरूपाचा कांदा जर बाजार समितीत नेत गेलो तर बाजारभाव पडण्याची मोठी मित्रांनो शक्यता आहे. कारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असेच चार हजार पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव गेलते आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा बाजारभावामुळे आपला कच्चा कांदा काढला, तो बाजार समितीत आणला आणि त्यानंतर कांदा बाजारभाव सुमारे चार ते पाच हजार रुपयावरून थेट दोन हजार रुपयावर आले होते. म्हणून म्हणून मित्रांनो सर्व गणित हे उद्याच्या बाजारावरील आवकेवर निर्भर असणार आहे. कांदा विकत राहा, कांदा अडवूही नका, कारण या भावात कांदा विकणे हाच चांगला पर्याय. मात्र आपला जो कच्चा कांदा आहे, ज्या कांद्याला अजून आठ दिवस पंधरा दिवस वेळ आहे, अशा कांद्यांना तुम्ही उपटण्याची मित्रांनो जी घाई आहे ती अति घाई करू नका. जेणेकरून आपण जर ही घाई केली तर ही घाई मित्रांनो बाजारभाव बुडवू शकते मित्रांनो. म्हणून जो कांदा परिपक्व झालेला आहे तो कांदा तयार करून मार्केटमध्ये आणा आणि थोड्या थोड्या प्रमाणे आपला आपल्या आपल्या विक्रीचं नियोजन करून ते विकत राहा. मित्रांनो अशा चांगल्या प्रकारे जर आपण कांदा विकत राहिलो तर येणारे आठ दिवस काय, येणारे पंधरा दिवस काय, येणाऱ्या महिनाभरापर्यंत पण बाजारभाव पडणार नाहीत. आणि आता जे तीन हजार प्लसचे कांदा बाजारभाव भेटत आहेत हेच कांदा बाजारभाव येणाऱ्या काळातही आपल्याला भेटत राहतील. तर मित्रांनो उद्यापासून जशा बाजार समित्या उद्या सोमवारला खुलतील तसं आपलं बाजारभावाचं अपडेट हे तुमच्याजवळ येत हे राहणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.